हा लोणचा तुम्ही 10 ते 12 दिवस बरणीमध्ये चांगला भरून ठेवायचा आणि त्याच्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये हा लोणचा ठेवू शकता. हा लोणचा चांगला वर्षभरसुद्धा टिकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा लोणचा. त्यासाठी इथे मी आवळा घेतलेले आहेत अर्धा किलो आणि लोणच्याच्या मसाल्यासाठी इथे राई घेतलेली आहे, जिरं, बडीशेप, धने, मेथी, लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि चवीनुसार मीठ. सर्व आवळा आता मी स्टीमरमध्ये वाफवण्यासाठी ठेवलेला आहे. याच्या अगोदर मी हे आवळे चांगले धुवून स्वच्छ फडक्याने पुसून घेतलेले आहेत, कुठे पाण्याचा त्यांना हात लागला नाही. आता हे स्टीमरमध्ये 10 मिनिटे आपण वाफवून घेऊ. इथे आता कढई गरम करून घेतलेली आहे मी गॅसवर. आता यात आपण राई भाजून घेऊ. गॅस एकदम स्लो ठेवायचा. स्लो गॅसवर चांगली राई भाजून घेऊ. तुम्ही राईच्या ऐवजी राईची डाळ पण वापरू शकता. राई आता चांगली भाजलेली आहे, मी एका डिशमध्ये काढून घेते. आता याच कढईमध्ये मेथी भाजून घेऊ आपण. मेथी मी थोडीशीच घेतलेली आहे, कारण मेथी एकदम कडू असते. मेथी पण छान भाजून घेऊ. आता मेथी पण मी काढून घेते डिशमध्ये. आता याच कढईमध्ये आपण बडीशेप, धने आणि जिरं भाजून घेऊ. स्लो गॅसच ठेवायची, नाही तर करपून जाईल सर्व. आता आपले सर्व मसाले चांगले भाजून झालेले आहेत. यात तुम्हाला तिखटपणा हवा असेल तर यात तुम्ही काळं मिरीसुद्धा घेऊ शकता, मी इथे नाही वापरलं. आता हे सर्व मिक्सरमध्ये आपण जाडसर वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता सर्व मसाले मी घेतलेले आहेत. आता जाडसर भरड करून त्यांची घेते. तुम्ही बघू शकता एकदम जाडसर मी सर्व मसाले वाटून घेतलेले आहेत. एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही. चला आता आपण झाकण काढू.
आवळे छान शिजलेले आहेत. आता हे आवळे पूर्णपणे थंड करून घेऊ आपण आणि त्याच्यानंतर त्याच्या पूर्ण अशा फोडी करून घेऊ. हे आवळे तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा वाफू शकता, पण पाण्यामध्ये वाफवल्यामुळे त्यातले जीवनसत्व पूर्ण निघून जातील, त्याच्यामुळे असे वाफेवरच वाफून घ्यायचे. इथे आता मी सर्व आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेल आपण पूर्णपणे कोमट करून घेऊ, त्याच्यानंतर यात सर्व मसाले घालून घेऊ. तेल चांगलं कोमट झालेलं आहे. आता यात आपण हळद घालून घेऊ. हळद चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर हिंग घालून घेऊ. हिंग थोडा मी जास्तच घेतलेला आहे. हिंग पण तेलामध्ये मिक्स करून घेऊ चांगला. आता सर्व वाटलेले मसाले घालून घेऊ. हे पण चांगले मिक्स करून घेऊ. चांगले एकजीव झाले पाहिजे. आता यात आपण मिरची पावडर घालून घेऊ. मीठ घालते. सर्व आता एकजीव करून घेऊ मसाले. तेल जास्त पण थंड नाही करायचा, थोडा कोमटच ठेवायचा, कारण आपल्याला सर्व मसाले त्यात टाकायचे असतात. आता चांगला एकजीव करून झालेला आहेत मसाले. यात आता आपण हे थंड झालेले आवळ्याच्या फोडी घालून घेऊ. सर्व फोडींना चांगला मसाला लावून घेऊ. एकजीव करून घेते चांगला. या फोडींना शिजवायची गरज नाही, कारण की आपण आवळे वाफून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे यांना शिजवायची कुठेही गरज नाही. आणि जर तुम्ही नुसते कच्चे आवळे कट करून लोणच्यामध्ये घातले तर हा लोणचा एकदम कडक होईल, त्याच्यामुळे हे आवळे नक्की वाफवून घ्या. आणि तुम्हाला जर हा लोणचा वर्षभर टिकवायचा असेल तर तुम्ही ह्या फोडी आहेत त्या उन्हामध्ये सुद्धा सुकू शकता, एक ऊन देऊ शकता, त्याच्यामुळे या फोडी थोड्या कडक होतील आणि हा लोणचा वर्षभर चांगला टिकेल. आता हा लोणचा आपण बरणीमध्ये भरून घेऊ.
हा लोणचा तुम्ही 10 ते 12 दिवस बरणीमध्ये भरून ठेवा आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून 6 ते 7 महिने आरामात हा लोणचा टिकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.